नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शरीराला ऊर्जा देणारे, पचनास मदत करणारे, पौष्टिकतेने अगदी भरलेले असे आज आपण पाहणार अगदी चविष्ट असे NachnicheLadoo. NachnicheLadoo बनवताना आपल्याला बऱ्याच वेळा तासन तास पीठ आपल्याला भाजावं लागतं. तर आज इथे आपल्याला पीठ अगदी भाजायचं नाही, झटपट बनणार आहे, म्हणून पूर्णपणे तुम्हाला इथे व्हिडिओ पाहायचा आहे. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे घ्यायचं आपण 1 वाटी नाचणीचं पीठ, त्याचबरोबर 1 वाटी घ्यायचा रवा. रवा कोणताही घ्या, बारीक असो किंवा जाडा असो, कोणताही घेतला तरी हरकत नाही. आता हे सगळी जिन्नस आपण दोन्ही जिन्नस मिक्स करायची, मग पाणी घालायचं. पाणी घालून अशा पद्धतीने पाणी घालायचं. आपण थालीपीठ, चपाती ज्या पद्धतीने आपण पीठ मळतो त्याच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. बघा छान असं आपलं पीठ मळलं गेलेलं आहे. आता ह्याला 10 मिनिटं ठेवून द्या, कारण आपण त्यात रवा घातलाय. तोपर्यंत इथे आपण एखाद्या पॅनमध्ये थोडंसं साजूक तूप घालून इथे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स घातले ना की चव म्हणजे आणखीन छान वाढते. तर इथे काजू, बदाम, अक्रोड मी घातले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता हे भाजले गेले, त्याला काढून घ्यायचे. त्याचबरोबर आणखीन एक जिन्नस घालायचे, ते म्हणजे सुकं खोबरं. अर्धी वाटी सुकं खोबरं घालायचं. ते सुद्धा त्याच अगदी थोडंसं चांगलं भाजून घ्यायचं. अगदी खरपूस असं भाजलं गेलं की ते सुद्धा आपण इथे काढून घ्यायचं. जरासं ते थंड व्हायला द्यायचे. इथे आपल्या पिठाला अगदी 10 मिनिटं झालेली आहेत आणि पटकन आपण आता काय करायचं, या पिठापासून आपण चपात्या बनवणार. म्हणून अगोदर त्याचे पिठाचे गोळे करून घ्यायचे. इथे मी 3 असे गोळे करून घेतले. जितकं पीठ आहे त्या हिशोबाने तुम्ही करायचं. आता एखादा गोळा उचलायचा, पोळपाटावर एखादा बटर पेपर लावायचा किंवा कपडाही तुम्ही घातला तरी चालेल, कोणताही रुमाल वगैरे घातला तरी चालेल. म्हणजे काय होईल, आपला नाचणी आपण चपात्याला आपण लाटू ना तेव्हा आपल्याला त्रास होणार नाही, कुठे चिकटणार वगैरे नाही. आता इथे अशाच पद्धतीने आपण लाटून घ्यायचे. लाटताना काही जास्त पातळ करायची नाही, मीडियम अशी करायची. तवा गरम करायचा, साजूक तूप घालायचं. तूप गरम झालं की पटकन ही आपण चपाती त्यात सोडवायची. 2-3 मिनटं थांबायचं आणि गॅस मीडियमवरती ठेवायची आणि त्याच्यावरती थोडंसं आपण त्याला भाजून घ्यायचं. भाजताना थोडंसं आता भाजलं गेलं की थोडंसं तूप वरून लावून पुन्हा त्याला उलट करायचं. अगदी 2-3 मिनिटातच आपलं हे चांगल्या चपात्या भाजल्या जातात, अगदी चांगल्या, अगदी छान अशा. आणि तुपाना भाजल्यामुळे आणखीन चांगल्या लागतात. आता ह्या चपात्या आपल्या झाल्या, त्याला बाजूला ठेवून इथे सुकं खोबरं बघा अगदी चांगलं खुसखुशीत झालेलं आहे. हाताने करू शकता, पण ते खोबरं खोबरं तोंडात लागेल म्हणून थोडंसं मिक्सरमध्ये घालून आपण त्याला दळून घ्यायचं आहे. आता इथे बघा अगदी चांगलं इथे आपण दळून घेतलं आहे. दळल्यानंतर त्याच्यामध्येच आपण घालायचे ड्रायफ्रूट्स. जे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते सुद्धा अशाच पद्धतीने करून आपण घ्यायचे. आता दोन्ही जिन्नस आपले झाले ते एका ठिकाणी ठेवलेत. तर आता ह्या ज्या आपण नाचणीच्या चपात्या केल्या होत्या त्याचे चांगला थंडही झालेले आहेत आणि चांगला अगदी कडकही होतात. अगदी पटकन त्याचे तुकडे करून घ्यायचे. अशा पद्धतीने सगळे तुकडे झाले मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये अगदी चांगलं वाटून घ्यायचं, अगदी छान असं आपण वाटून घ्यायचं इथे. आता हे बघा अगदी चांगलं, अगदी म्हणजे पावडर असा करा म्हणजे चांगलं तोंडात अगदी करकरेपणा लागता कामा नये. अशा पद्धतीने केलेले लाडू अगदी चांगले लागतात. तुम्हाला कोणत्याही त्याच्यामध्ये काही कळणार सुद्धा नाही मुलांना की आपण नाचणीचे लाडू बनवले. आता हे चांगलं वाटलं गेलं तर त्याच्यात 1 वाटी घालायचे गूळ. जितकं आपण नाचणीचं पीठ घेतो त्याच हिशोबाने गूळ घालायचे, तोही वाटून घेतले. आणि तूप घातल्यामुळे अशी त्याची कन्सिस्टन्सी होते. पण मात्र लाडू वळताना आपल्याला काही प्रॉब्लेम होत नाही. आणि ड्रायफ्रूट वगैरे खोबरं सगळं घातल्यामुळे, तूप घातल्यामुळे ते चवीला आणखीन जास्त अगदी खूपच चांगले अप्रतिम असे बनतात. आता सगळी आपण जी ड्रायफ्रूट्स खोबरं आहे ना ते सगळं याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि सगळं मिक्स केल्यानंतर पटकन आपण इथे लाडू वळायला सुरुवात करायची. लाडू वळण्या अगोदर मी अगोदरच ना पिस्ता थोडेसे होते ते थोडेसे आपण अशा पद्धतीने सोलून कापून ठेवलेले आहेत. आणि हे मिश्रण घ्यायचं लाडवाचं हातावरती, अगदी सहजपणे लाडू तुम्ही कोणीही वळू शकता अशा पद्धतीने वळले जातात. बघा छान असं आपले लाडू वळला गेलाय. तर पटकन एखादा पिस्ताचा काप तिथे लावायचा, जरासा थोडासा दाबून घ्यायचा आणि हा आपला लाडू बघा किती मस्त असा झालेला आहे. दोन्ही हातातही घेऊन बघा किती व्यवस्थित होतंय, तुटतही नाही, म्हणजे किती छान आपले झाले. आणि तुपाने भरलेला, ड्रायफ्रूटने, खोबऱ्याने अप्रतिम बनता. नक्की ट्राय करा, नक्की बनवून पहा. आता हे नाचणीचे लाडू आपले छान असे रेडी झालेत. आणि कधी संध्याकाळच्या वेळी काही खावंसं वाटलं तर अशा पद्धतीने मुलांना जरी दिलं ना तरी त्यांना कळणार सुद्धा नाही. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट्स करून नक्की सांगायचं आहे. जर आवडलं जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकाकडे शेअर करायचं आहे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आहे. आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.